बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज व्यवहार फसवणूक प्रकरणी माजी आमदार राजन तेली यांच्यासह आठ जणांवर जिल्हा बँकेने केलेल्या तक्रारीची मुंबई येथील सीबीआय लाचलुचपत प्रतिबंधक शाखेचे पोलीस अधीक्षक यांनी गंभीर दखल घेऊन पुढील कार्यवाहीसाठी दिल्ली येथील बँक सुरक्षा व फसवणूक विभागाकडे पाठविली आहे. त्यामुळे या प्रकरणाला सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या बँक फसवणुकीची तक्रार जिल्हा बँकेचे व्यवस्थापक विश्वनाथ दोर्लेकर यांनी केली होती. त्यामध्ये कर्जाच्या रकमांचा वापर चुकीच्या पद्धतीने करण्यात आला आहे. हे व्यवहार माजी आमदार राजन तेली यांच्यासह आठ जणांनी सन दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या कालावधीत केलेले आहेत. या प्रकरणी माजी आमदार राजन तेली यांच्यासह आठ जणांच्या बँक व्यवहाराची चौकशी करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक, केंद्रीय अन्वेषण विभाग, लाचलुचपत प्रतिबंधक शाखा मुंबई यांनी दिले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून बँकेचे कर्जदार प्रथमेश राजन तेली, सर्वेश राजन तेली, प्रदीप मनोहर केरकर, शैलजा एम सिंगबाळ, सीमा महेश सबनीस, राजन कृष्ण तेली, रुजिता राजन तेली, सुनील कृष्ण निरवडेकर आदींनी कर्जाच्या रकमांच्या चुकीच्या पद्धतीने वापर केल्याची तक्रार केली होती. याबद्दल जिल्हा बँकेच्या कर्ज विभागाने केंद्रीय अन्वेषण विभाग, लाचलुचपत प्रतिबंधक शाखा मुंबई यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार संबंधितांची चौकशी करण्याचे आदेश बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्राद्वारे दिल्याने खळबळ उडाली आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.